दावाव्या मज सुभटा, शूर आणि धीर स्वामिकाजी तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा. तर मित्रांनो, आज मी कीर्तनविश्व, विश्व मराठी परिषद आणि भीष्म स्कूल ऑफ इंडियन नॉलेज ह्यांच्यातर्फे संयुक्त विद्यमाने आयोजित कथाकार बना उपक्रमाचा विद्यार्थी श्री हनुमान कथा सादर करतोय. तर साधारण आपल्याकडे हनुमान म्हटलं की ज्या संतांचे आपल्या डोळ्यांसमोर नाव येतात, ज्यांची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर उभी राहते, ते म्हणजे एकमेव समर्थ रामदास स्वामी. परंतु अर्थात समर्थांचं कार्य तेवढं थोर आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण समर्थ रामदास स्वामींबरोबरच इतर संतांनी सुद्धा हनुमानावर काही बरेचसे अभंग लिहिलेले आहेत, काही आरतेसुद्धा रचलेले आहेत. तर आत्ताच मी जे अभंग म्हटला, शरण शरण जे हनुमंता तुझा आलो रामदूता, हा अभंग आहे श्री जगद्गुरू तुकोबारायांचा. आणि तो त्यांनी अशा पद्धतीने लिहिलेला आहे की निव्वळ तुकोबाराय त्या हनुमानाची स्तुती करत नाही आहेत, तर ते त्याच्या निव्वळ शक्तीसाठी स्तुती करत नाही आहेत, तर त्याच्या ज्ञानासाठी सुद्धा स्तुती करताय की ज्या आपल्या नवविध भक्तीच्या वाटा आहेत त्या ह्या हनुमानाने सगळ्या चोखाळलेल्या आहेत, त्यामध्ये तो पारंगत झालेला आहे. आणि साक्षात तुकोबाराय हनुमानाला विनंती करताय की ह्या ज्या वाटा आहेत त्या तुम्ही मला दावाव्या. आणि हे फक्त तुकोबाराय म्हणतायत अशातला भाग नाही आहे, तर श्री संत नामदेव महाराज ह्यांनी सुद्धा हनुमानावरती एक अतिशय चांगला अभंग लिहिला आहे. तो अर्थात थोडासा त्याच्याबद्दल आपण नंतर बोलणारच आहोत. त्यामध्ये जो कथाभाग आलेला आहे तो थोडासा वादग्रस्त किंवा काही रामायणामध्ये नसलेला असला तरीसुद्धा हे महत्त्वाचं आहे की पिंड घारीने पळविला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, चैत्रशुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी महारुद्र प्रकटला, नामा म्हणे मी वंदिला. तर साधारण आपल्या स विविध रामायण कथांमध्ये ह्या दोन आख्यायिका किंवा कथा आहेत हनुमान जन्माबद्दल. तर त्यातला एक जो आहे तो आहे मूळ रामायणाचा. आता मूळ रामायण म्हणजे आपण जे मानतो ते वाल्मिकी, संत वाल्मिकींनी सांगितलेलं रामायण, त्यामध्ये हा घारीचा वगैरे कुठेही उल्लेख नाही. परंतु आता नामदेवांनी म्हटलेलं आहे तर आपण त्याच्याविषयी थोडंसं बघूया. तर काय होतं, रामायण काळी हिमालयाच्या दक्षिणेस एक सुंदर राज्य होतं, घनदाट अरण्याचं राज्य होतं. त्या राज्याचे राजे होते कपिराज केसरी आणि त्यांच्या पत्नी होत्या श्री अंजनी देवी. हे दोघी अतिशय भक्तिमय जीवन जगत होते आणि सुखाने त्यांचं आयुष्य चालू होतं. परंतु त्यांना एक दुःख होतं की त्यांना कुठलंही पुत्रसुख नव्हतं आणि त्यामुळे ते जरा दुःखी कष्टी होते. मग अंजनी देवींनी केसरी महाराजांच्या संमतीने भगवान शिवाची प्रार्थना केली, त्यांच्यासाठी अत्यंत कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपसाधनेने भगवान शिव त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना असा एक वर दिला की अंजनी देवी, तुम्हाला योग्य वेळी माझाच एक अंश असलेला आणि अत्यंत बुद्धिवान, अत्यंत धैर्यवान, अत्यंत शक्ती शक्तिशाली असा पुत्र जन्माला येईल. आता ही झाली ही नामदेवांच्या अभंगाशी निगडीत कथा. ह्याच्याकडे आपण पुन्हा एकदा येऊ. आणि त्याच वेळेस साधारण एक दुसरीकडे एक कथा चालू होती की त्रेतायुगामध्ये रामायण तिकडे दशरथ दशरथ राजा अयोध्येत राज्य करत होता. त्याला तीन राण्या होत्या. सगळं काही ऑलवेल चालू होतं, पण त्यालासुद्धा एक दुःख होतंच की पुत्रप्राप्ती नव्हती. मग विविध ऋषींच्या सांगण्यानुसार राजा दशरथाने पुत्रकामेष्टी यज्ञ सुरू केला. आता प्रत्येक यज्ञ संपला की त्या यज्ञाचा काहीतरी एक प्रसाद असतो. त्या यज्ञ समाप्तीचा प्रसाद म्हणून जे पायस किंवा खीर होती ती ऋषींनी दशरथाला दिली आणि सांगितलं की ह्याचे समान भाग करून तुम्ही आपल्या राण्यांमध्ये वाटा. आणि ते त्यांनी तसे वाटले. परंतु इथेच ह्या दुसऱ्या एका कथेचा त्याच्यामध्ये अंतर्भाव झालेला आहे की त्यातला एक भाग हा एका घारीने पळवला आणि तो तिने आणून अंजनी देवीला दिला. आता अंजनी देवीला प्रत्यक्ष महादेवांनी सांगितलेलं होतं की तुला योग्य वेळी एक पुत्रप्राप्ती होईल. तर तिला वाटलं की हा महादेवांचाच प्रसाद आहे म्हणून तिने तो भाग घेतला, तो सेवन केला आणि कालांतराने त्यांना अतिशय तेजस्वी असा पुत्र प्राप्तही झाला. तो दिवस होता म्हणजे चैत्रशुद्ध पौर्णिमेचा. साधारण सूर्योदयाच्या आधी त्यांना हा तेजस्वी पुत्र प्राप्त झाला. जन्मतःच ह्या बाळाच्या अंगावर अतिशय दिव्य कांती होती, अतिशय शक्तिशाली बाळ दिसत होतं. आणि सा मग ह्या बालकाच्या आगमनाने संपूर्ण अरण्यात सगळीकडे आनंदी आनंद झाला आणि त्यांनी त्याचं बालकाचं नामकरण केलं मारुती. आता झालं बालक झालं, हे झालं, ते झालं, सूर्योदयाची वेळ आली आणि नेमकं आपल्या बाल मारुतीला भूक लागली. आता बाल मारुतीला भूक लागली म्हणून माता अंजनी देवी काही फळं आणावयास गेली होती. त्याच वेळेस बाल मारुतीला दिसलं ते लाल बिंब, सूर्य बिंब, लाल बुंद असं.
बालमारुती त्याला वाटलं हे कुठलं तरी फळच असणार आणि बालमारुतीने केलं की उड्डाण तो सूर्यबिंब गिळायला. आता प्रत्यक्ष मारुती जो हनुमान शिवाचा अंश आहे असा जर का सूर्यबिंब गिळलं तर संपूर्ण सृष्टीचा गाडाच थांबायचा. हे पाहून इंद्र अतिशय संतापले आणि त्यांनी आपला इंद्राचा वह प्रहार त्या बालमारुतीवर केला. आता प्रत्यक्ष इंद्राचं वज्र, त्यामुळे बालमारुती तो कितीसा टिकाव धरणार. ते मूर्छित झाले, अचेतन झाले आणि जमिनीवर पडले. मारुती हे पवनदेवांचे सुद्धा मानसपुत्र. ते अचेतन झालेले पाहून पवनदेव संतापले आणि त्यांनी संपूर्ण पृथ्वीवरचा वाराच वाहवायाचा थांबवला. आता जर आता विचार करा, आजच्या काळात सुद्धा जर का हवा थांबली किंवा वारा थांबला तर ह्या संपूर्ण पृथ्वीचा गाडा, संपूर्ण सृष्टीचा गाडा संपणार. त्यामुळे सर्व देव चिंतित झाले. ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि मग ब्रह्मदेव त्यांच्यासकट पवनदेवाकडे आले आणि त्यांची मनधरणी केली आणि त्यांना शांत केलं. तर पवनदेव शांत झाल्यानंतर ब्रह्मदेवासकट, शंकरासकट सगळे देवमंडळी परत एकदा आली बालमारुतीकडे. त्यांनी आपल्या दैवी शक्तींनी ह्या बालमारुतीला पुन्हा सचेतन केलं आणि त्याला अनेकानेक वरदान दिलं. जसं ब्रह्मदेवांनी वरदान दिलं की कुठल्याही शस्त्राने तुमचा मृत्यू होणार नाही. भगवान शिवांनी सांगितलं की तुला अतिशय कणखर असं शरीर प्राप्त होईल. विष्णू म्हणाले की तुला अत्यंत चपळता मिळेल. अग्निदेवाने त्यांना अग्निपासून संरक्षण दिलं तर वरुणदेवाने पाण्यापासून संरक्षण दिलं. पवनदेवाने त्यांना एक वि विलक्षण शक्ती दिली की वायुवेगाने तुम्हाला उडता येईल. आणि इतरही देवतांनी अनेकानेक त्यांना वरदान दे दिले. ह्या सर्व वरदानांमुळे मारुती अतिशय बलशाली झाले, अतिशय धैर्यवान झाले आणि पुढे ते त्यांचे जीवन त्यांचे जगले. आता ह्याच्यामध्ये, ह्या कथेमध्ये जेव्हा इंद्राने त्यांच्या हनोटीवर प्रहार केला होता वज्राने, त्यामुळे त्यांच्या हनोटीला थोडासा वक्रपणा प्राप्त झाला आणि म्हणून त्यांना अजून एक नाव पडलं, ते म्हणजे हनुमान. आणि हनुमानाप्रमाणेच त्यांना इतरही नावं होती, ती म्हणजे केसरीचे राजा केसरींचे पुत्र म्हणून केसरीनंदन आणि माता अंजनी म्हणून अंजनेय. तर हे असे अनेक त्यांना नाव आहेत. तर ही हनुमान जन्माची जी कथा आहे ही फक्त काही आपल्याला म्हणजे असं मनोरंजनासाठी नाही आहे, तर ह्या हनुमानाच्या संपूर्ण चरित्रातच पराक्रम, धैर्य, त्याच्यानंतर शक्ती, कर्तव्यनिष्ठा, प्रेम, दास्य, सख्य ह्या सगळ्याच गुणांचा एकत्रित समुच्चय झालेला आढळतो. आता आपण हनुमानाला जनरली ओळखतो ते म्हणजे जय बजरंग बली तोड दे दुश्मन की नली, म्हणजे शक्तीचा जिथे भाग आला तिथे फक्त हनुमानाची आठवण येते. परंतु हनुमान निव्वळ धैर्यवान किंवा शक्तिशाली नव्हते, तर ते अत्यंत प्रगल्भ बुद्धीचे धनीसुद्धा होते. हे आपल्याला कळतं जेव्हा पुढे कालांतराने तुलसीदासांनी आपलं त्याची हनुमान चालिसा लिहिली, त्यावेळेस पहिली जी चौपाई आहे ती तशीच आहे की जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर. म्हणजे काय तर ज्ञान गुण सागर, समुद्राचा प्रत्यक्ष समुद्र म्हणजे ज्ञानाचा समुद्र आहेत हनुमान म्हणजे.
आणि एवढंच नाही तर इतरही अनेक संतांनी किंवा ह्यांनी हनुमानाच्या बुद्धिमत्तेबद्दल आपल्याला पुराणांमध्ये अत्यंत अनेक कथा सापडतील. त्या सगळ्या कथांचा आता इथे संदर्भ देणं शक्य नाही आहे. तरीसुद्धा आपल्याला हे माहितीच आहे की हे झालं तुलसीदासांचं. परंतु पुढे जेव्हा शिवकाल आला, प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज होते तेव्हा त्यांना समकालीन होते समर्थ रामदास स्वामी. मोगलांचं आक्रमण चालू होतं, आपला धर्म, आपलं स्वराज्य हे धोक्यात आलेलं होतं. त्यावेळेस बलोपासनेची अत्यंत गरज होती. त्यावेळेस समर्थ रामदासांना आठवले ते म्हणजे हनुमंतरायच. तर आपलं चाफळ आणि आजूबाजूच्या अकरा गावांमध्ये त्यांनी अकरा मारुतींची स्वतः समर्थांनी स्थापना केली. निव्वळ कशासाठी? तर बलोपासनेसाठी. तर ही जी बलोपासना आहे ही निव्वळ त्या काळात गरजेची नव्हती. तर आता ताईंनी सांगितलं त्यानुसार आजच्या काळात सुद्धा आपल्या आजूबाजूला हा मोगली शक्तींचा सुळसुळाट झालेला आहे आणि ह्यांना जर का आपल्याला काउंटर करायचं असेल, ह्यांना प्रतिकार करायचा असेल तर आपल्या हिंदू समाजाने जागृत होऊन ही बलोपासना केलीच पाहिजे. आता बलोपासना करण्यासाठी त्याला काहीतरी अधिष्ठान असणं फार गरजेचं असतं. त्यामुळे परत एकदा मला असं वाटतं की आपण ह्या समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींचं दर्शन घेऊन त्यापासून सगळ्यांनी आपली बलोपासना सुरू करावी. आणि बलोपासना सुरू करावी म्हणजे काय, सिक्स पॅक्स ॲब्सच आले पाहिजेत असं नाही. जे चूक आहे त्याला चूक म्हणणं ही पण एक प्रकारची बलोपासनाच आहे. जे चूक आहे त्याचा प्रतिकार करणं ही पण एक प्रकारची बलोपासना आहे. तर ह्या अशा प्रकारे ही जी वीररसपूर्ण हनुमानाची कथा आहे त्याचा मी आता थोडंसं समारोप करतो, कारण आपल्याला वेळेचंही बंधन आहे. पण हे करताना मी समर्थ रामदासांना जरंडेश्वराच्या हनुमंतासमोर स्फुरलेल्या काही ओळी फक्त उद्धृत करतो आणि मग संपवतो. रामदूत वायुसूत भीम गर्भजुत्पती, जो नरात वानरात भक्ती प्रेम वित्पती, दास दक्ष स्वामी पक्ष निमकाज सारथी, वीरजोर शिरजोर धक्क धिंग मारुती, वीरजोर शिरजोर धक्क धिंग मारुती. जय हनुमान.